तर मित्रांनो, मी सध्या ऑफिसच्या टेरेसवरती आलेलो आहे आणि एक सब्जेक्ट माझ्या डोक्यामध्ये सारखा घोळत आहे. तर तो असा आहे की सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे जो आकाशगंगेमध्ये एक कॉमेंट्स आलेला आहे 3I ATLAS, याच्या विषयावरती मी जरा माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, कॉमेट्स आपल्या आकाशगंगेमध्ये सध्या सूर्याच्या जवळून गेल्यानंतर त्याची ऊर्जा जी आहे तो निळ्या रंगाची झालेली आहे. आणि हा कॉमेंट्स सर्व सांगतात की एखाद्या वेळेस हा एक एलियन्स मदरशिप असू शकतो. तर आपला जो ब्रह्मांड आहे, ब्रह्मांड एवढा मोठा आहे की वैज्ञानिक सुद्धा या ब्रह्मांडाची शोधकार्य करू शकत नाही. परंतु जो कॉमेट्स 3I ATLAS comets आपल्या आकाशगंगेमध्ये आलेला आहे तो आपल्या पृथ्वीच्या जवळ येत आहे आणि जर तो पृथ्वीला जर त्यांनी टक्कर दिली तर मोठ्या प्रमाणात अर्धा हिस्सा आपला जो पृथ्वीचा आहे तो जाऊ शकतो. तर याचं गांभीर्य आपल्याला माहिती असलं पाहिजे. संशोधक तसं त्याच्या प्रत्येक मुमेंटवरती त्यांची नजर आहे, पण असं होऊ नये प्रार्थना केली पाहिजे देवाकडे. आणि हा कॉमेंट्स सर्वजण सांगतात की हा एलियन्स कॉमेंट्स एलियन मदरशिप मोठी आहे ही आणि त्याचा स्पीड एवढा आहे की 1 लाख 2 लाख किलोमीटर एवढा स्पीड आहे त्याचा. शोधकर्या सांगतात की हा कॉमेंट्स आपल्याला डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान पृथ्वीवरून जवळून बघायला मिळेल. पण नक्की हे काय आहे ते आपल्याला नंतरच समजणार आहे, कारण सध्या त्याच्यावर रिसर्च चालू आहे. आणि ब्रह्मांड एवढा मोठा आहे, त्याचा आपण विचार केला पाहिजे की एखादा कॉमेंट्स आपल्या आकाशगंगेमध्ये येतो. एक जर सायंटिस्ट आहे त्याने तर ऑलरेडी सांगितलेलं आहे की हे जो कॉमेंट्स येणार आहे तो त्यांना वाटते की हा एक मदरशिप असू शकतो. तर त्यांनी त्याचं गांभीर्य माहिती करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला जे विज्ञानात शिकवलेले आहे की <clears throat> आकाशगंगेमध्ये असंख्य असे मिल्की वेज आहेत, ते त्यांचा आपण, कारण आपली जी आकाशगंगा आहे त्याच्या बाजूला एक दुसरी आकाशगंगा आहे, तिचं आणि आपल्या याच्यामध्ये एवढं अंतर आहे की आपण एका मिल्कीवरून दुसऱ्या मिल्कीपर्यंत जाऊ शकत नाही. पाहू शकता की आपला हे जे आकाशगंगा आहे, तुम्ही पाहू शकता हे जे वातावरण आता सध्या चांगलं आहे आकाशगंगेचं, हे एक प्रकारची आकाशगंगाच आहे एक, आपण जे पाहतो ते.
हे इकडं सूर्यदेवता आहे. तर मित्रांनो, जे आपण पृथ्वीवरती राहतो, असंख्य अशी आपली लोकसंख्या आहे. तर याच्यामध्ये जी पृथ्वी लोकसंख्या आहे आणि ब्रह्मांड एवढा मोठा आहे, त्याप्रमाणे पृथ्वी एक थेंबा प्रमाणे सुद्धा नसेल. आणि पृथ्वीवरतीच का जीवन आहे हे एक गांभीर्याने आपल्याला लक्षात आलं पाहिजे. कारण इथे जी अनुकूल परिस्थिती आहे सध्या, म्हणजे जीवन राहण्याची बोला, जीवनाची, त्याच्यामुळे मला वाटते की इथं जीवनसृष्टी निर्माण झाली आहे. पण मला वाटते की आणखी ब्रह्मांडामध्ये दुसरे ग्रह जे असतील, जे आपल्यापासून करोडो मिल्की वे लांब असतील, त्याच्यावरती पण जीवन असू शकते.